सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. 2020 नंतर टू व्हीलर क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आमूलाग्र क्रांती झाली आहे आणि यामध्ये टू व्हीलर क्षेत्रामध्ये होंडा कंपनीनं चालू पिढीच्या युवा वर्गाला समोर ठेवून अलीकडेच 13 महिन्यांमध्ये लाखो टू व्हीलरच्या विक्रीचा टप्पा गाठलाय, जो भारतामध्ये टू व्हीलर क्षेत्रामध्ये होंडा सर्वात वेगानं विकलं जाणारं मॉडेल ठरलाय. ग्राहकांच्या सततच्या बदलत्या गरजा आणि आकांक्षा लक्षात घेऊन शिरूर तालुक्यातील पाबळ या ठिकाणी होंडा कंपनीचे ऑथोराइज शोरूम विहान मोटर्स पाबळ यांच्या माध्यमामधून अनेक नवनवीन व्हिजन असलेल्या टू व्हीलर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्यात. समकालीन होंडाच्या डिझाईन्स, अत्याधुनिकता आणि प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच उत्कृष्ट आणि प्रशिक्षित मेकॅनिकल सेल्स सर्व्हिसिंग, प्रगत वैशिष्ट्य तंत्रज्ञानासह वेगळा अनुभव देत आहेत. त्यामुळेच पाबळ आणि पाबळ परिसरामधील एकमेव भव्य सुसज्ज असलेलं शोरूम म्हणून विहान मोटर्स पाबळ यांची ख्याती आहे. विहान मोटर्स पाबळ ग्राहकांच्या मागणी आणि गरजेनुसार होंडा कंपनीच्या टू व्हीलर्सचे विविध मॉडेल्स उपलब्ध करून देत आहेत. सोबतच तात्काळ कर्ज मंजुरी, कमीत कमी व्याजदर, कमीत कमी कागदपत्रे, कमीत कमी डाऊन पेमेंट यासह सोबत हेल्मेट आणि इतर एक्सेसरीज मोफत देत आहे. शिवाय 15 लाखांपर्यंत personal accident policy, cashless insurance claim सुविधासह जुन्या गाडीचे योग्य किमतीसह एक्सचेंज बोनस 1000चे सुविधा यासह विक्री पश्चात गाडीची योग्य देखभाल सेवा सुविधा विहान मोटर्समध्ये उपलब्ध आहे. तुमच्या गरजांना आमची साथ हे ब्रीदवाक्य लक्षात घेता विहान मोटर्स पाबळ यशस्वीपणे वाटचाल करत आहे. विहान मोटर्स पाबळ या शोरूमच्या माध्यमामधून यापूर्वी हजारो गाड्यांची विक्री बरोबर उत्तम प्रशिक्षित मेकॅनिकल द्वारा आधुनिक सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तेव्हा पाबळ तालुका शिरूर येथील पाबळ राजगुरुनगर रोडवरील या होंडा कंपनीच्या ऑथोराइज शोरूमला म्हणजेच विहान मोटर्स पाबळ या सुसज्ज अशा शोरूमला एक वेळ अवश्य भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क श्री चिंतामणी शिवाजी पिंगळे आणि सौ रुपाली चिंतामणी पिंगळे. मोबाईल नंबर 7020671072, 9960797972, 8149590377.
आणि 7558497972 या क्रमांकावरती संपर्क साधा. विहान मोटर्स पाबळ, तालुका शिरूर, राजगुरुनगर, पाबळ रोड.